नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सोहमचं लग्न आज होणार असतं. यामुळे काजल खूप घाबरलेली असते. आत्तापर्यंत तिला सोहमपर्यंत तिच्या मनातील भावना पोचवता येऊ शकलेल्या नसतात. तिने खूप वेळेस ट्राय केलेला असतो, परंतु पाहिजे तसं आउटपुट तिला मिळालेलं नसतं आणि ती चांद सोहमला सांगू शकलेली नसते. या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत असतं. ती मनातल्या मनात येऊन रडत रडत विचार करते की माझ्याकडे हीच ती योग्य वेळ आहे. एकदा अनामिका आणि सोहम या दोघांचं लग्न झालं की मी काहीही करू शकणार नाही. मला सांगायचं आहे की माझंही तुझ्यावरती सोहम खूप प्रेम आहे रे. त्यानंतर काय उपयोग होणार आहे सांगून. आत्ताच माझ्याकडे वेळ आहे, मला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. तो मला जवळही उभा करत नाही आणि मी गेले तर माझं ऐकूनही घेत नाही. तो इतका रागात आहे माझ्यावरती. मग काय करणार मी, कसं सांगणार, असं ती विचार करत असते. तिला एक आयडिया सुचते. ती रूममध्ये येऊन एक चिठ्ठी लिहून ठेवण्याचं ठरवते. चिठ्ठी तिने लिहिलेली असते. चिठ्ठीमध्ये ती लिहित असते की प्रिय सोहम, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे. मी माझ्या मनातल्या भावना तुझ्यापर्यंत नाही पोचू शकले. मला माहिती आहे या सगळ्या गोष्टींना खूप उशीर झाला आहे, पण तरीही मी तुला सांगते की I love you Soham. तुझ्या नवीन आयुष्याची सुरुवात तू करतो आहेस. या गोष्टीची कल्पना मला सहन होत नाही आहे, कारण माझंही तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे आणि या सुखी संसारासाठी तरी देखील जड अंतःकरणाने मी तुला खूप खूप शुभेच्छा देत आहे. तर आपल्या व्यक्तीला दुसऱ्या कोणाचं तरी होताना पाहणं आणि अशा पद्धतीने शुभेच्छा देणं हे खरंच खूप हार्टफुल आहे. म्हणजे हे फिलिंग्ज ना खूपच वेगळे आहे. आपण समजून घेऊ शकतो की काजलची अवस्था कशी आहे. त्यानंतर तिने लिहिलेलं असतं की खाली फक्त तुझीच काजल असं तिने लिहिलेलं असतं. चिठ्ठी काजलने लिहिलेली आहे. काजल विचार करत असते की लवकरात लवकर ही चिठ्ठी सोहमपर्यंत पोचवायची आहे, तेही अगदी कोणाच्या हाताला न लागता. अशा पद्धतीने जर कोणी इतर लोकांनी पाहिली तर खूप प्रॉब्लेम होईल.